नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा कलहस्थानी राहू नये. एकदा बोधिसत्व पक्षाच्या कुळात जन्मला व वयात आल्यावर मोठ्या पक्ष समुदायासह एका विस्तीर्ण वृक्षावर राहू लागला. एके दिवशी त्या वृक्षाच्या दोन शाखा परस्परांवर घासल्या जाऊन त्यातून धूर निघू लागला. तेव्हा बोधिसत्व पक्षी समुदायाला म्हणाला, गडे हो, ज्या वृक्षाच्या आश्रयाला आम्ही राहत आहोत त्या शाखांतून हा धूर निघत आहे, म्हणजे येथे अनुकंपेच्या ऐवजी घर्षण होऊ लागले आहे. ह्याचा परिणाम असा होणार आहे की या फांद्यांच्या घर्षणाने आग उत्पन्न होऊन सर्व वृक्ष नाश पावणार. म्हणून ह्या स्थानी न राहता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. बोधिसत्वाचा उपदेश ज्यांना रुचला ते त्याच्याबरोबर आपल्या पोराबाळांसह दुसरीकडे निघून गेले. पण आपणास शहाणे समजणारे दुसरे होते, ते म्हणाले, हा थेंबभर पाण्यात मगर पावतो, अशा प्राण्याच्या उपदेशाने आम्ही इकडे तिकडे फिरू लागलो तर आम्हास सुखशांती कधीच मिळावायची नाही. परंतु बोधिसत्वाने केलेले भविष्य खरे झाले. एकाएकी त्या फांद्यांतून आग निघाली व त्या वृक्षाने पेट घेतला. तेथे राहिलेले पक्षी अकाली दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकले नाहीत व ते आगीत पडून जळून मेले.